विश्वासच बसणार नाही की ही होममेड म्हणजे घरी बनवलेली एकदम खुसखुशीत अशी खारी आहे, तीही बिना ओव्हन अशी ही बनवलेली आहे. आता सगळ्यात आधी एक वाटी मैदा घेतलेला आहे. एक वाटी मैद्यापासून जवळजवळ एक ताट, छोटं ताट भरून अशी होती. आता त्या मैद्यामध्ये एक चमचा ओवा टाकलेला आहे आणि एक चमचा तेल टाकलेला आहे. आता पिठाला मैद्याला मीठ चोळून बघू आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता या मैद्याला सगळे ओवा, तेल आणि मीठ लावून घ्यायचं. आता मला थोडंसं तेल कमी वाटत आहे, म्हणजे पिठाचा या पद्धतीने असा बोटांनी मुटकुळा होत नाही, म्हणजे तेल कमी आहे. मी अजून एक चमचा पोह्याचा चमचा तेल टाकलेला आहे. आता एकदम असं मापात तेल झालेलं आहे. आता ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. पाणी अजिबातही जास्त लागणार नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं चपातीला कणिक मळलं त्या पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे मैदा. आता मला फक्त एक वाटी मैद्यासाठी निम्मी वाटी पाणी लागलेलं आहे, निम्म्या वाटीच्या थोडंसं जास्त असं. आता हा मैदा 10 ते 20 मिनटं झाकून ठेवायचा. आता या ठिकाणी तूप घेतलेलं आहे, डालडा किंवा आपलं गावठी तूप. आता मी या ठिकाणी गावरान तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मैदा टाकलेला आहे आणि त्याची पातळशी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे या पद्धतीने. आता 10-20 मिनटं झालेले आहे जवळजवळ आणि मी पुन्हा एकदा गोळा थोडासा मळला व दोन भाग केले एका गोळ्याचे आणि एका गोळ्याची अशी या पद्धतीने चपाती लाटून घेतली. एक चपाती लाटून बाजूला ठेवली. आता पुन्हा तो एक शिल्लक गोळा होता तो घेतला, त्याला थोडासा मैदा टाकायचा. या पद्धतीनेच पहिल्या पोळीलाही एक गोळा घेतला आणि पीठ टाकून थोडासा मैदा टाकून ती लाटून घेतली. आता चपाती जशी लाटतो त्या पद्धतीने त्याच्यापेक्षा पातळ ही पोळी लाटून घ्यायची. या पद्धतीने हातात घेतली की त्याचे बोटे दिसलं पाहिजे एवढी मी ही पोळी लाटलेली आहे. आता एक पोळी खाली ठेवून आता जी आपण मैदा आणि तुपाची जी पेस्ट बनवली होती त्याला सगळं या पद्धतीने चोळून घेतली.
त्यावर थोडासा, अगदी थोडासा मैदा टाकायचा. पुन्हा ती जी पोळी लाटली होती तीही ठेवायची. पुन्हा तूप आणि मैदा याची पेस्ट लावायची. पेस्ट सगळीकडं लागन या पद्धतीने लावायची आहे. आता एका बाजूनी ही फोल्ड केली की पुन्हा त्यावर पुन्हा तूप आणि मैद्याची जी पेस्ट केली ती लावायची. पुन्हा पीठ टाकायचं. पुन्हा दुसऱ्या साईडनी फोल्ड केलं, पुन्हा तुपाची जी पेस्ट आहे ती लावायची. थोडंसं पीठ टाकायचं, सुक्कं पीठ म्हणजे मैदा. आता दोन्ही बाजूनी फोल्ड केली. आता पुन्हा या बाजूनीही या पद्धतीने फोल्ड केली. पुन्हा तूप लावलं, पुन्हा थोडासा मैदा टाकला. या पद्धतीने अशी चपातीची चौकोनी अशी घडी घातली. आता पुन्हा आपण याची एक अजून घडी घालू आणि पुन्हा तूप आणि तुपाची आणि मैद्याची पेस्ट लावली. आता ही घडी असा हा गोळा झालेला आहे. या पद्धतीने आयतचा असा गोळा झालेला आहे. आता एका छोट्या प्लेटीत 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं. 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर फक्त थोडासा मैदा टाकून मागं पुढं घेऊन ही पुन्हा आपली चपाती बनवतो त्यापेक्षा थोडीशी जाड अशी चपाती लाटायची आहे. फ्रीजमध्ये कशा पीठ आणि मैदा जो असतो तो असा घट्ट म्हणजे असा कडक होतो, म्हणून 5 मिनटं फ्रीजमध्ये गोळा ठेवायचा. मग अशी पोळी लाटताना ते तूप आणि मैदा जो असतो तो साईडला येत नाही. अजिबातही तूप आणि मैदा साईडला आलेला नाही. या पद्धतीने मी चपाती लाटून घेत आहे. आता शंकरपाळे जसे कापतो त्याच्यापेक्षा थोडे मोठे मोठे असं कापून घ्यायचं. मी या पद्धतीने असे थोडे मोठे मोठे काप केलेले आहे. आता हे सगळं एका ताटामध्ये काढून घ्यायचं.
आता कढाईमध्ये तेल तापायला ठेवायचं. तेल चांगलं तापलं आहे की नाही हे पाहण्यासाठी एक खारी त्यामध्ये पाहायची, सोडून बघायची. आता सगळ्या या पद्धतीने तेलामध्ये सोडायच्या. आता तळताना म्हणजे तेल आधी कडकडीत तापून घ्यायचं, त्यानंतर मग गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे आतमधूनही आपली खारी एकदम छान अशी तळल्या जाईल व एक ना एक पदर जो आपण केलेले आहे ते सुट्टे सुट्टे होईल. विशेष म्हणजे हे अजिबातही तेलकट होत नाही. छान अशा आपल्या खाऱ्या फुगायला लागलेल्या आहे. हे बघा, अजून तळतच आहे, ते त्यांनी खूप असे पदर सोडलेले आहे. आता याचा थोडासा कलर बदलून द्यायचा, मगच काढून घ्यायच्या. अजून एका साईडनी थोड्या तळायच्या बाकी आहे. हे बघा किती छान अशा मस्त दिसत आहे. थंड झाल्या की थोड्याशा अजून आपल्या खारीला जसा कलर असतो तसा होतो. आता पुन्हा अजून एक बॅच आपण या तेलामध्ये तळून घेऊ. ओवा टाकल्यामुळे चहासोबत एकदमच चविष्ट अशी आपली ही आणि खुसखुशीत चहामध्ये लगेचच भिजते अशी ही खुसखुशीत आपली अगदी विकत आणतो बेकरीसारखी, ना ओन ना तवा, फक्त 5च मिनिटात ही खारी बनवून होते. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या खाऱ्या तळून झालेल्या आहे. एक वेळेस या पद्धतीने नक्कीच बनवून बघा. एक ना एक खारी आपली एकदम टम्म अशी फुगलेली आहे आणि खुसखुशीतही झालेली आहे या पद्धतीने एकदम, आणि खूप सारे लेयर्स पण आलेले आहे. चहासोबत एकदमच छान अशी ही लागते. हे बघा, चहामध्येही एकदम छान अशी भिजत आहे.